सण साधासुधा असावा, नको पैशांची उधळण. क्षणभंगूर प्रतिष्ठेसाठी नको आयुष्यभराची चणचण.
दीपावली आणि भाऊबीजेनिमित्त महाराष्ट्रातील सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक प्राध्यापक श्री गणेश भिकाजी इंगळे, जिल्हाध्यक्ष, भाजप अनुसूचित जमाती मोर्चा जालना, मंडळ अध्यक्ष, भाजप मंडळ तालुका अध्यक्ष, रेणुकाई पिंपळगाव मंडळ सदस्य, पंचायत समिती भोकरदन, प्राचार्य, महर्षी भोयरेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, वाढोणा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.